निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ते आणि ज्यांना जे स्वतःला कधी दादा म्हणाले नाही, परंतु तालुक्याने आणि देशाने त्यांना दादा म्हणालं. अगदी पंतप्रधान मोदीजी सुद्धा त्यांना अजित दादा म्हणूनच संबोधायचे, असे आपल्या सगळ्यांचे लाडके अजितदादा पवार यांना खरं तर इतक्या लवकर आणि अशा पद्धतीने श्रद्धांजली द्यावी लागेल असं आपल्या कोणालाच इथं कधी वाटलं नव्हतं. परंतु नियतीच्या पुढे काही चालत नाही, ती वेळ आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. या सभागृहामध्ये बसलेल्या अनेक लोकांनी दादांचा सहवास पाहिलेला आहे, त्यांचे अनुभव घेतलेले आहे. दादांचा स्वभाव रोखठोक होता, परंतु त्याच्या मागं एक प्रामाणिकता असायची आणि स्पष्ट वक्तेपणा असायचा. स्पष्ट वक्तेपणाचा अनेक वेळा त्यांना तोटाही त्या ठिकाणी झाला. असा अनेक लोकांना आपल्या राजकीय जीवनामध्ये खरं तर झालेला असतो. अनेक लोक असतात की राजकारण डोळ्यासमोर ठेवून गोड गोड बोलत असतात, परंतु काही लोक जे असतात ते स्पष्टपणे सांगून होला हो आणि नाहीला नाही, चुकला चूक आणि बरोबरला बरोबर म्हणण्याची दानत त्या ठिकाणी ठेवतात. ती अजितदादांमध्ये होती. अनेक प्रसंग या ठिकाणी आहेत. दादांचा आणि माझा अत्यंत जवळचा सहवास राहिलेला आहे. दादांनी मला अनेक वेळा मार्गदर्शन केलं, कान टोचले. सगळ्या पद्धतीने दादांनी जसं जसं त्यांच्या मुलांशी ते बोलले असतील तशाच पद्धतीचा संवाद अनेक वेळा माझ्याशी देखील त्यांनी केला आणि याचा मला एक विशेष आनंद आहे की माझ्या जीवनात तो पण एक अनुभव मला मिळून गेलेला आहे. मी 2007ला जिल्हा परिषद सदस्य झाल्यापासून दादांचा आणि माझा सहवास अत्यंत जवळून यायला लागला. राजकीय चर्चा आमच्या होऊ लागल्या आणि त्यांना एक विश्वास पटला की नक्कीच सत्यजित सांगतो म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य असेल. अनेक मोठ्या व्यासपीठांवरून देखील त्यांनी ही गोष्ट जाहीर भाषणांमधून सांगितली. आत्ताच दिलीपराव शिंदे साहेबांनी मी येण्याच्या आधी जो विधानसभेच्या निवडणुकीचा प्रसंग सांगितला, मी विधानसभेच्या निवडणुकीला माझ्या काही सहकाऱ्यांसाठी तिकीट मागायला गेलो तर त्यावेळेस माझ्या शब्दावर शिंदे सेनेबरोबर मैत्रीपूर्ण लढत करून त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारांना संधी दिली. एवढंच नाही तर मला रात्री फोन करायचे आणि मला म्हणायचे, उमेदवारांनी त्यांना पाहिलेलं नाही, त्यांनी उमेदवार पाहिलेले नाही, फक्त माझ्या भरोश्यावरच तिकीट दिलेलं. आणि अशा लोकांना मला रात्री फोन करून सांगायचे, बघ बरं का, तुझी जबाबदारी आहे, तुझ्या शब्दावर तिकीट दिलेलं आहे, पाहिजे ते कर, परंतु सीट निवडून आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना ते आमदार घेऊन गेलो आणि त्यांच्यासमोर उभे केले, त्यावेळेस दादांनी मला मिठी मारून सांगितलं की मानलं बाबा तुला. त्यांची एक स्टाईल होती अशी हात करायची, मानलं बाबा तुला, असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आमचं अभिनंदन केलं. 2012-13ची एक गोष्ट आहे.
खरं तर ती सांगितली पाहिजे, कारण दादांचा रोखठोक आणि स्पष्ट वक्तेपणाबद्दल अनेक लोक बोलतात, पण एक महाराष्ट्राच्या आपल्या सगळ्या राजकीय जीवनामध्ये आपण ती गोष्ट मला असं वाटतं की स्वीकारलेली होती सगळ्या कार्यकर्त्यांनी की दादा स्पष्ट बोलणारे, म्हणून अधिकारी जाताना घाबरायचे, जे खरं असेल तेच घेऊन जावं लागायचं, अर्धवट माहितीने कोणी जाऊ शकायचं नाही, तयारी नसेल आणि दादांनी जर वेडावाकडा प्रश्न विचारला का तिथंच त्याचं बंदोबस्त ते करायचे. त्याच्यामुळे प्रत्येकजण जे आहे ते अतिशय विचारपूर्वक त्यांच्यासमोर जायचं. 2012-13ला माझ्या नागपूरमधल्या एका कार्यकर्त्याचं काम होतं. मी दादांना पुण्याच्या बंगल्यावर भेटलो, दादांना सांगितलं दादा ते काम करावं लागेल, असं आहे तसं आहे सगळं सांगितलं. दादा म्हणाले ते काम काय होणार नाही, नियमात बसत नाही, शक्य नाही. ठीक आहे म्हणलं, उठलो, निघून आलो. पण कार्यकर्ता कसा असतो का तो चिकटीने मागं लागतो, नाही जावंच लागेल जावंच लागेल. 5-6 महिन्यांनी पुन्हा एकदा दादांकडं जायचं ठरलं. तो कार्यकर्ता मागं लागला म्हणून जायची वेळ आली. मंत्रालयात मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस दादा मंत्रालयातून उतरत होते आणि उतरत असताना मी रस्त्यात त्यांनी मला पाहिलं, मला म्हणले काय रे काय करतोय? म्हणलं काय नाही दादा, एक काम होतं महत्त्वाचं, बोलायचं होतं. हा गाडीत बस, गाडीत बस. गाडीत बसवलं. गाडीत बसल्यावर मला म्हणले हां बोल काय. आता जे मंत्रालयात जातात त्यांना माहिती आहे पोर्चपासून गेट म्हणजे 50-100 मीटरसुद्धा अंतर नाही. मला म्हणले हां बोल काय. मी म्हणलं काय नाही दादा, ते मागे एक विषय तुम्हाला सांगितला होता, तर ते जर झालं तर बरं होईल, त्या कार्यकर्त्याचं जरा लाईन लागून जाईल. अरे तुला सांगितलं ना म्हणले काम होणार नाही. त्या ड्रायव्हरला म्हणले गाडी थांबव, याला उतरव. मला उतरून दिलं. बरं विशेष म्हणजे सुजय दादा, मला त्याचं अजिबात वाईट वाटलं नाही, मला त्या गोष्टीचं वाईट वाटलं नाही, कारण मी मनाची तयारी करूनच गेलो होतो की आपण अवघड काम सांगतोय, दादा आपल्याला काही बोलू शकतात, पण आपल्या सहकार्यासाठी आपल्याला ते करावं लागेल हे मला माहीत होतं. मी तिथं गेलो. अनेक वेळा या स्पष्टवक्तेपणाचं नुकसान हे अनेक लोकांना होत असतं. मी पण त्याच स्वभावाचा आहे. अनेक वेळा मी स्पष्टपणे हो नाही सांगत असतो. लोकांना खेटा मारायला लावणं हे आम्हाला पटत नाही. तिथं आपले डॉक्टर सुजय विखे पाटील बसलेत, त्यांच्याबद्दलही लोक असंच बोलतात की ते स्पष्टपणे हो नाही सांगतात. आता हो नाही सांगणाऱ्याचं काही क्षण माणसाला वाईट वाटतं, परंतु हेलपाटे मारण्यापेक्षा मला असं वाटतं की माणसाला स्पष्टपणे सांगणं हे कधी पण गरजेचं असतं आणि ते काम खरं तर आमच्यासारख्या तरुण पिढीला एक आदर्श म्हणून दादांनी करून दिलं. दादांच्या खूप आठवणी माझ्या जीवनामध्ये आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की अजितदादा गेले, सहकार, शिक्षण, आरोग्य प्रत्येक विषयात त्यांचा अभ्यास होता. ते उत्तम आर्किटेक्टला लाजवतील इतक्या चांगल्या पद्धतीने काम करायचे, एखाद्या इंजिनियरला लाजवतील अशा पद्धतीने त्यांचा अभ्यास होता, एखाद्या वकिलाला लाजवेल इतक्या चांगल्या पद्धतीचा कायदेशीर अभ्यास त्यांचा होता. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांच्यासारख्या राज्यकर्त्याचं जाण्याने या राज्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या गेल्यानंतर याची जाणीव जास्त महाराष्ट्राला होतीये, ही देखील एक थोडीशी खंत माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. परंतु नियतीच्या पुढे आपलं काही चालत नाही. मी आपल्या तमाम संगमनेरकरांच्या वतीने मी दादांच्या चरणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. राज्याच्या नव्या उपमुख्यमंत्री झालेल्या सुनेत्रा वहिनी असतील, पार्थ असतील, जय असतील, संपूर्ण पवार परिवार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संपूर्ण अजितदादांचा परिवार असेल आणि दादांवर प्रेम करणाऱ्या या राज्यातील सगळ्या नागरिकांचं, जनतेचं, सहकाऱ्यांना देखील परमेश्वर या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.